मेडिकल प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या नीट परीक्षेचा निकाल यावर्षी भरघोस किंवा अगदी छप्पर फाडके लागला असं म्हणावं लागेल आणि त्याचा परिणाम म्हणून यावेळी प्रवेशासाठीची स्पर्धा वाढली आहे. मात्र निकाल चांगला लागणं याचा आनंद व्यक्त करतानाच काही प्रश्न देखील, काही शंका देखील उपस्थित केल्या जात आहेत की एवढा निकाल लागतोच कसा, कारण सदुसष्ट विद्यार्थी हे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंटाईल म्हणजे पैकीच्या पैकी मार्क मिळवतात, ज्या परीक्षेची काठिण्य पातळी ही अतिशय उच्च मानली जाते. शक्य आहे का हे? हरीश बुटले या विषयातले अभ्यासक आपल्यासोबत आहेत. मला सांगा सर, माझा थेट प्रश्न, कुठे गडबड झाली असण्याची शक्यता आहे?
शक्यता तर यावर्षी नाकारता येत नाही, एवढं मात्र नक्की.
बरं.
कारण नीटसारखी देशपातळीवरील एवढी नावाजलेली जी परीक्षा आहे की ज्याच्या माध्यमातून या देशातले चांगले नामांकित डॉक्टर्स पुढे घडतात, अशा परीक्षेमध्ये पहिल्या क्रमांकावर सदुसष्ट विद्यार्थी आणि जे सातशे वीसपैकी सातशे वीस गुण घेतात, ही एक खरोखर कमालीची आणि आश्चर्याची बाब यावर्षी घडलेली आहे.
हम्म. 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 बर.
यापूर्वी मुलांनी काय अगदी सातशे वीस घेतले नाहीत का? घेतलेत.
हम्म.
सातशेच्या वरती गुण घेतले नाहीत का? जरूर घेतलेत. म्हणजे सतराला दोन हजार सतराला ही नीट सुरू झाली, तेव्हापासून आत्तापर्यंतचा समजा जर आम्हीच आमच्या अगदी याच्या दृष्टिकोनातनं विचार करायला गेलो तर हा कॅम्प आमच्याकडे जेमतेम सातशेच्या वरती एकोणीस विद्यार्थ्यांचा होता. तर आता यावर्षी म्हणजे डीपरच्या माध्यमातूनच आम्ही जेव्हा परीक्षा घेतोय तर आमच्याकडेच तो बेचाळीस ते पन्नास विद्यार्थ्यांचा झाला. तर तो इतक्या मोठ्या प्रमाणावर निकाल जेव्हा वाढतो आहे, जेव्हा लक्षात आलं तेव्हा कट ऑफ जो काही असतो तो किती मोठ्या प्रमाणात मार्कांनी पुढे सरकतो याचा विचार केला तर यावर्षी अनेक विद्यार्थी आणि पालकांना धडकी भरणार आहे.
हम्म.
साधारणपणे जे प्रवेश महाराष्ट्रात पाचशे अठ्ठ्याऐंशी गुणापर्यंत किंवा फार तर अगदी शेवटच्या फेरीपर्यंत वाट बघून अगदी म्हणजे आणखी दोन गुण कमी याच्यापर्यंत जे गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ओपनचे झालेले होते मागच्या वर्षी, यावर्षी सहाशे वीस ते पंचवीस गुण असले तरी होतील की नाही याची शंका आता अगदी दाटून आलेली आहे.
हम्म. बर.
मग हे सगळंच्या सगळं का घडतं? तर याच्या मागे एन टी एचे काही चुकीचे जे काही ऐनवेळी घेतलेले निर्णय ते कारणीभूत ठरतात. मात्र ते कसले? तर मागच्या वर्षी ऐन सगळी बारावी, अकरावी आणि बारावी या दोन वर्षाचा खरं तर सिलेबस असतो या परीक्षेसाठी. आता आम्हाला हे नेहमी अगदी आम्ही सांगत आलेलो आहे की तुम्हाला ज्या परीक्षेमध्ये त्यांना जोखून घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना, त्याच्या स्टार्ट पॉईंटला जी स्थिती असते ती त्याची परीक्षा संपेपर्यंत ती बदलू नये.
बरं, हां.
यावर्षी नेमकंपणाने त्यांनी काय केलं की बारावीचं वर्ष सुरू झाल्यानंतर मुलांचं त्यांनी अभ्यासक्रम कमी केला. म्हणजे जो एन सी आर टीचा जो अभ्यासक्रम आहे तो कमी केला, त्यात पुन्हा जुन्या नव्याची सरमिसळ केली आणि असं करून विद्यार्थ्यांच्या समोर अगदी या परीक्षेला जाण्यासाठी त्यांना अगदी यावर्षी बाध्य केलं. आता झालं कसं, केमिस्ट्रीसारख्या विषयामध्ये भरपूर सिलेबस कमी झाला, फिजिक्सचा मायनर अगदी चेंज होता, बायोलॉजीचा पण अगदी तो त्या प्रमाणात होता.
बरोबर.
आता विद्यार्थ्यांना तो अभ्यासक्रम कमी झाल्यानंतर रिलॅक्स झालेच ना ते, आधीच एकेका मार्काची याच्यामध्ये चढाओढ.
बरं बरं
बरं, दुसरं पुन्हा कसं की एन सी आर टीच्या सिलेबसच्या बाहेरचा एक शब्द नको, त्या पुस्तकाच्या बाहेरचं काही यायला नको. अप्लिकेशन ओरिएंटेड जरी असलं तरी ते कुठं ना कुठं तरी तिथे जुळतं मिळतं असलं पाहिजे, त्याचा सोर्स एन सी आर टीच्या पुस्तकात कुठेतरी सापडला पाहिजे. आता जेव्हा अतिशय म्हणजे आज आपण बघतो की या शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड चढाओढ निर्माण झालेली आहे, वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर त्याहूनही खूप जास्त.
बरं, हां. बरं बरं.
ओके, दिवसेंदिवस या परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे.
हो,
यावर्षी देश पातळीवरती पंचवीस लाखांनी क्रॉस झालेली आहे आता.
बरोबर आहे. हां,
त्या मानाने खरोखर आपल्याकडे एवढ्या वैद्यकीयाच्या जागा आहेत का? तर नाही, वाढल्या नाहीत.
नाही, बरोबर सर. हा तो विषय तर आहेच आहे म्हणजे आता पण आपण बोलत असताना ठीक आहे, अभ्यासक्रम कट शॉर्ट केला, त्याचा परिणाम म्हणून चांगला निकाल लागला, हे एक हे झालं.
हां हां
दुसरं जे आहे त्याच्याविषयी म्हणजे प्रामुख्यानं आपण बोलतोय की सदुसष्ट विद्यार्थी विशेषतः एकाच केंद्रावरचे किंवा एकाच केंद्राच्या परिसरातले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंटाईल किंवा पैकीच्या पैकी मार्क मिळवतात, याच्याविषयी काही शंका येत नाही का?
हां
मी तेच म्हणजे का प्रामुख्यानं काय की गडबड याच्यामध्ये झाली असण्याची शक्यता.
आहे ना,
हां हां आणि ते कसं आणि त्यात काय जरा तुम्ही सांगा.
झालंच आहे ते. ते झालेलं असं आहे की हरियाणातलं एक सेंटर, राजस्थानातलं एक सेंटर, कर्नाटकातलं एक सेंटर, या ठिकाणी एकाच केंद्रातले दहा बारा पंधरा मुलं हे सातशे वीस गुण मिळवणार आहेत. एका केंद्रामध्ये किंवा आजूबाजूच्या केंद्रामधले किंवा त्या व्हिसिनिटीमध्ये असलेल्या त्या याच्यातून ही मुलं सातशे वीस पैकी सातशे वीस गुण मिळवू शकतात. असं कसं होऊ शकेल बरं का?
कुठं ना कुठं तरी पाणी तर नक्कीच मुरत आहे.
बर,
आता जोपर्यंत आपल्या हातामध्ये त्याचे सॉलिड प्रूफ नसतात तोपर्यंत अशा काही गोष्टी स्पष्टपणे बोलता येत नाही. पण असं शंका घ्यायला तर पूर्णपणे वाव आहे.
शंका घ्यायला. आणि त्यातच पेपर फुटला होता किंवा लीक झाला होता, काय काही प्रश्न लीक झाले होते, हा अशाही काही तक्रारी होत्या काय?
हो, ते झालं होतं ना, नक्कीच. ते लीक झाल्याच्या शिवाय अशा काय गोष्टी घडतात का? हे हे तर सरळ सरळ साधी गोष्ट आहे. आता याच्यात अजून एक महत्त्वाची गंमत काय झाली की काही मुलांना तो पेपर उशिराने दिला, असे काही केंद्र मॅनेज केले की ज्यांनी तिथून उशिराने पेपर त्यांना दिला म्हणून ती सुप्रीम कोर्टात गेले आणि त्याच्यातनं त्यांना त्यांचा जो वेळेच्या प्रमाणामध्ये गुण वाढवून मिळाले.
बर,
अरे त्याच्यामध्ये खरं अगदी म्हणजे एन टी ए कुठं सापडलं ते सांगतो. एकाच गुणांवर एवढे विद्यार्थी असतात याच्यावर तर सापडलंच सापडलं, पण यावर्षी मार्क किती आले मुलांना? सातशे अठरा, सातशे एकोणीस असे मार्क सातशे वीस पैकी. ओके, आणि हे शक्य नाही आहे. याचं कारण एका प्रश्नाला चार गुण असतात.
बरोबर आहे.
आता एक प्रश्न जरी चुकला तर ते चार गुण आणि त्याच्यासोबतचं निगेटिव्ह एक गुण असे पाच गुण कमी होतात.
हो,
म्हणजे सरळ तो सातशे पंधरावरच येतो.
म्हणजे जे काही व्हायचं ते पाचच्या पटीतच झालं पाहिजे, म्हणजे कमी किंवा हा हा किंवा
नाही, आणि चारच्याही पटीत होऊ शकतं. याचं कारण की समजा जर एखाद्या मुलांनी शहाणपणा व्यवस्थित तो शिस्तबद्ध असलेला मुलगा की तो प्रश्न येतच नाही आणि त्याला त्यांनी सोडवलाच नाही, अनअटेम्प्टेड सोडला, तर त्याचा निगेटिव्ह गुण जाणार नाही, तो फक्त चार गुण जातील, म्हणजे सातशे सोळा मिळतील त्याला.
हो
म्हणजे तुम्हाला मार्क मिळू किती शकतील, एकतर सातशे सोळा मिळतील किंवा तिकडे सातशे वीसच मिळतील.
बरोबर.
सातशे अठरा एकोणीस आले कुठून? आणि इथं ती सगळीच्या सगळी अगदी त्यांची चूक झाली. आणि जे गुण त्यांनी प्रो राटा बेसिसने दिले की एवढा वेळ त्यांचा गेला म्हणून या या प्रमाणामध्ये गुण आम्ही देतो आहोत, हे जे काही त्यांना ते मांडणी केली त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर अगदी वरच्या पातळीवरचे गुण ते सगळे वाढले. आता अनेकांना यावेळेसची शंका काय होती माहिती आहे का, की मेरिट लावताना त्यांनी one point one, one point forty two, one point sixty seven याचा अर्थ काय होतोय की त्या पहिल्या मेरिटवर जवळजवळ सदुसष्ट विद्यार्थी म्हणून ते पॉईंट करत अगदी म्हणजे ते पुढे आणले. लोकांना कळतच नव्हतं रँक कधी काय अगदी म्हणजे डिजिटमध्ये असतो का, हा सगळ्यात मोठा अगदी म्हणजे प्रश्न सगळ्यांना आलेला होता.
अपूर्णांकात.
अपूर्णांकात रँक कसा असू शकतो? तर ते तसं नव्हे, तर त्या एका क्रमांकावर एवढे विद्यार्थी, आणि हे अशक्यप्राय अशी गोष्ट आहे. यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर या परीक्षेमध्ये घोळ झालेला दिसत आहे आणि प्रत्यक्षदर्शी पाहिल्यावर लक्षातही येत आहे. त्याच्यामुळे आता मोठ्या प्रमाणावर मागणी सुरू झालेली आहे की ही परीक्षा पुन्हा घ्यावी.
रिनीट व्हावी. अनेक जण कोर्टात चाललेले आहेत मोठ्या मोठ्या प्रमाणावर. आता यूट्यूब चॅनल्सवर जे जे कोणी अगदी ज्यांचं या क्षेत्रातलं काम चाललेलं आहे ती सगळी लोकं लागली आहेत कामाला. त्यांनी मोठ्या प्रमाणावर आव्हान करायला सुरुवात केलेली आहे. परंतु रिनीट वगैरे होणं हे काय अगदी इतकं साधी गोष्ट नाही आहे. अनेकांच्या याच्याशी म्हणजे एकंदरीतच त्या करिअरशी खेळणं तो जो प्रकार आहे.
पण आता हे जे काही घडलं त्याचे परिणाम किंवा दुष्परिणाम काय आहेत?
हां, आता याचं दुष्परिणाम म्हणजे असे की जे विद्यार्थी त्या लायकीचेच नव्हते अशांना समजा विशेष अशी सुविधा उपलब्ध करून देऊन त्या रँकपर्यंत नेऊन पोहोचवलं जर असेल तर जे जेन्युइन डॉक्टर जे होणार होते ते न होता कोणीतरी अगदी ज्यांनी पैशांचा खेळ करून किंवा काहीतरी अगदी त्याच्यामध्ये गैरप्रकार करून पुढे गेले असे ते डॉक्टर्स होतील आणि याचा परिणाम पुढे चालून अगदी समाजाला भोगावा लागणार आहे. अशा पद्धतीचे डॉक्टर झाल्यानंतर ते पुढे जाऊन कोणत्या पद्धतीने समाजाला ट्रीटमेंट देऊ शकतील तेही अगदी म्हणजे एक मोठा प्रश्नचिन्ह राहणार आहे.
आणि हे सगळं घडवण्यामागचं मागे म्हणजे कोण लोक आहेत हे? म्हणजे ही लॉबी आहे कुणाची किंवा काय?
आता खरं तर हा मोठाच अगदी म्हणजे याचा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे हा अतिशय मोठा अब्जो रुपयाचा अगदी म्हणजे खेळ असणारी इंडस्ट्री आहे ही. करोडो रुपयाची मोठमोठी सेंटर्स आहेत अनेकांची. आता काय आहे, मोठ्या प्रमाणावर मुलांना मार्क्स मिळाले आणि त्या मार्कांवर जाऊन सुद्धा त्याला प्रवेश नाही मिळाले तर त्याच्यामध्ये एक साहजिकच भावना निर्माण होते की मी रिपीट करावं. मग ते रिपीट करण्याचं खूप मोठं मार्केट अगदी या ह्याच्यातून तयार होतं. आता अर्थातच हे सगळं अगदी कोचिंग क्लासेसशी कनेक्टेड अगदी ही बाब आहे, परंतु याच्यामध्ये आता काय वरपासून खालीपर्यंतचे सगळेच अगदी कोचिंग क्लास त्याच्यामध्ये त्याचा त्यांना फायदा मिळतो. याच्यात खऱ्या अर्थाने सांगतो की जेव्हापासून कॉलेजेसच्या हातून हे शिक्षण निघून गेलेलं आहे तेव्हापासून याचा बाजार प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. अजूनही अगदी वेळ गेलेली नाही आहे. वेळीच अगदी समजा जर याला कंट्रोल केलं नाही तर मला वाटतं ज्युनियर कॉलेजचं शिक्षण हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं असेल. ज्युनियर कॉलेजमध्ये शिकवणारे शिक्षक केवळ एक उपचार म्हणून तिथे करत असतील. त्यातले अनेक चांगले शिक्षक आहेत, त्यांना खूप चांगलं करायचं आहे, परंतु या बाहेरच्या वातावरणामुळे त्यांना ते सगळं करता येत नाही आहे. पण सरकारने वेळीच अगदी या सगळ्या गोष्टीकडे खूप गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे आणि वेळीच जर दखल घेतली नाही तर मला वाटतं की प्लस टूचं हे जे काही एज्युकेशन आहे याच्यामध्ये केवळ जनता जनार्दन आपल्या सगळ्यांचा पैसा शिक्षक शिक्षणावर खर्च होईल, परंतु त्याचं आउटपुट मात्र अगदी म्हणजे त्या संस्थांमधनं निघणार नाही. बाह्य जे काही स्वरूपात ज्या संस्था निर्माण झालेल्या आहे त्याच्या माध्यमातूनच ही सगळी प्रक्रिया पुढे सरकेल.
तर एकूणच प्रवेश प्रक्रिया आणि प्रवेश परीक्षेचं हे बाजारीकरण झालं आहे आणि त्याचा हेतू प्रामुख्यानं पैसा कमवणं हा आहे. कमर्शियलायझेशन सगळं झालं आणि निश्चितपणे असेच कोणीतरी लोक या सगळ्या घोटाळ्यामागे म्हणजे गडबड घोटाळ्यामागे असण्याची शक्यता आहे. बघूयात शासन कशा पद्धतीनं या तक्रारीची किंवा या प्रकरणाची दखल घेत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विके कांबळेसह अरुण मेहत्रे, zee 24 तास, पुणे.